हॅलो,
हम्म.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, बोला ना. या जेवायला.
शिवसे जेव्हा शिवसेना उपनेते शरद कोळी बोलतोय.
हॅलो, हा शरदजी बोला ना.
शिवसेना उपनेते शरद कोळी बोलतो साहेब.
हो हो आहे, नंबर आहे, आला ट्रू कॉलरवर.
बरोबर साहेब, काय नाही, आपल्याविषयी अ, काही ग्रामपंचायतींच्या तक्रारी आलेल्या आहेत.
बोला ना.
आपण निधी वगैरे निधी दलित वस्तींना निधी देत नाही आणि न- दलित वस्तींना निधी देताना म्हणजे अ, पक्षपात करून देताय, फक्त भाजपाच्याच लोकाला आपण निधी देताय, इतर इतर अ, पक्षाची लोक आली, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, म्हणजे गद्दार गट सोडून ही जर लोक आली तर त्यांना निधी देत नाही असं तुमच्यावरती बऱ्याच लोकांचा आरोप आणि तक्रार आहेत.
काय विषय? हा.
आणि तुम्ही पीए आहे ना खालचा, ते टक्केवारी घेऊन तुम्ही देताय असा आरोप आहे साहेब, ही काय बरोबर नाही.
को- कोण हो साहेब पी ए कोणते, गायकवाड मॅडम का?
अ, तुमचा कोण गायकवाड मॅडम कोण आहे ते बघा ना, त्यांनी पैसे घेऊन स्पष्ट आणि ऐका मी हा हा
नाही, गायकवाड मॅडम पीए नाही आहेत. ऐका ना सर, सर फक्त माझं एक मिनिट ऐका. अं, गायकवाड मॅडम पीए नाही आहेत, ते समाज कल्याण विभागात कामाला आहे.
ठीक, ऐका ना.
त्यांच्याकडून फाईल जाती समाज कल्याण अधिकाऱ्याकडं, मग त्या फोनकडे जाते, मग माझ्याकडे येते.
मग असं म-
मी करतो सर चौकशी, मला फक्त आहे ना सर, ऐका ना सर.
ऐका ऐका आणि साहेब ऐका, आता माझं ऐका, तुम्ही चौकशी करता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, ऐकून घ्या.
हा.
तुम्ही आता अं, नजर चुकीचं काम करू नका साहेब.
हा.
मी सांगतो ऐका, उद्या मी लेखी देखील तुम्हाला तक्रार देणार आहे की आतापर्यंत आपण निधी वाटला कसा, आपण निधी कोणाकोणाला दिला, कसा दिला, कुठल्या कायद्याअंतर्गत दिला.
हो हो.
अहो शंभर शंभर स- ऐका ऐका साहेब, शंभर शंभर सव्वा सव्वाशे कोटी निधी येतोय, फक्त भाजपच्या आमदारांनी सांगितलं का तुम्ही निधी देणार आणि बाकीच्या लोकांना देणार नाही.
मुळात सर अं, हा. नाही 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 सर.
ऐका, महाराष्ट्रामध्ये आणि राज्यात अशा अनेक ग्रामपंचायत आहेत की सगळे पक्षातले काही लोक एकत्र येऊन ग्रामपंचायत लढवली आणि ती निवडून आले आहेत.
हा.
मग अशा लोकांना तुम्ही निधी देणार नाही का? काय ग्रामपंचायत अशा आहेत की त्यांचं कोणत्याच पक्षाची काही घेणं देणं नाही, एक अ, गट म्हणून निवडून आलेले आहेत, त्या लोकांना निधी देणार नाही का?
हा.
मग मग त्या लो- त्या गावचा विकास करायचा नाही का? मग ते तुम्ही काय तोंड बघून आणि पक्ष बघून काम करणार का?
द्यायलाच पाहिजे. नाही सर, ऐका ना सर, फक्त मला आहे ना स्पेसिफिक तीन चार
हा,
अक्कलकोटला एक कोटी रुपये निघाले.
एक्झाम्पल द्या, मी स्वतःच अं, बघतो काय झालंय. मी स्वतः पाहून आपल्याला उद्या फीडबॅक देतो.
तुम्ही प- ऐका ना, तुम्हा तुम्ही पाठीमागच्या ह्याच्यामध्ये अक्कलकोटच्या भाजपच्या आमदारला आत्ता एक कोटी रुपयाचा निधी दिलाय, ती कुठल्या आधारे दिला एवढा निधी?
हा. नाही सर, आता ग्रामपंचायतचे प्रस्ताव असतील म्हणून मी आलो.
मग मला हे जर उत्तर आता तुम्ही तुमच्या शब्दात सापडला मला, जर ग्रामपंचायत प्रस्ताव दिले ना, मग तुमच्याकडे किती ग्रामपंचायत जिल्ह्यातले प्रस्ताव पडलेले आहेत ते पेंटिंगला, त्यांना काय नाही दिला?
सगळे डिटेल्स देतो सर आपल्याला उद्या, शंभर टक्के डिटेल्स देतो सकाळी.
हा साहेब, डिटेल नाही, तुम्ही अडचणीत यायचं काम करू नका प्लीज.
मी आज पुण्याला आहे मिटिंगला.
मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही अधिकारी आहात, ऐका, अधिकारी आहे साहेब, अधिकाऱ्यांनी सगळ्याला सांभाळून घेऊन काम केलं पाहिजे.
नाही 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 सर,
अहो सरकार ऐका, सरकार आज आहे उद्या नाही.
शंभर टक्के शंभर टक्के
ही सरकार काय घर बांधून राहिलेलं नाही.
येस
उद्या सरकार आमचं येणार आहे, लक्षात ठेवा.
येस.
तुम्ही जर असं वागत असाल तर साहेब आम्हाला तुमच्याकडे बघावं लागेल, सांगतो.
साहेब मला फक्त तीन चार एक्झाम्पल द्या, सकाळी मी स्वतः चेक करून आपल्याला फीडबॅक देतो.
तुम्ही साहेब बघा, माझ्याकडे सगळे लिखापडीच आहे, तुम्ही काय करणार आहे मला माहिती आहे. तुम्ही तुम्ही सगळ्याला निधी व्यवस्थित दिला तर बरं आहे साहेब. आणि ज्या ज्या ग्रामपंचायत प्रस्ताव आहेत त्यांना ताबडतोब.
सर मला कधीही आपल्या घरच्या नात्याने सांगा, काही अडचण नाही, मी मार्गी लावतो. Don't
तर कसं काय दिला म्हणून
अक्कलकोटला साहेब आत्ता तुम्ही दिला एक करोड रुपये. अहो लोक ऐका ना, ऐका ना, ऐका अहो साहेब, ऐका अहो
sir. Sambhaji sir, Sambhaji Shinde साहेबांना ओळखता ना आपण?
अहो मी काय सांगतो साहेब ऐका, मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आत्ता एक करोड रुपये निधी दिला साहेब, आणि लोकराव सहा सहा महिने, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष प्रस्ताव पडलेत, त्यांना कुणी विचारत नाही. अहो तुमच्या ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही ते लोक.
नाही सर, येतो
अहो एवढे ग्रामीण भागातले लोक हेलपाट घालते, ते कधी विकास होणार हो?
सर.
शासनाचा निधी असा पडून तुम्ही दुसऱ्याच्या ताटात देता.
सर सर एक सांगू का सर आपल्याला एकदम मनापासून, मी शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय कधीच ऑफिस सोडत नाही.
सांगितलं बापाने, शहाजी बापू सांगितलं मी तेच.
काय साहेब बोलताय, माझ्याकडे तुमच्या ऐका,
शंभर टक्के सर, इतकी गर्दी असती माझ्याकडे, आपण थोडे दिवस भेटली आणि माझ्याकडून भेटली.
अहो गर्दी म्हणजे तुमच्याकडे खातच असं आहे की मालाचंच खात आहे हो. तुमच्याकडे तुमच्याकडे जी खातं आहे ना, तुमच्याकडे निधीचंच खातं आहे तर गर्दी पडणारच.
नाही हो सर, तसं नाहीये, नाही सर.
अहो त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगू का, ऐका हो साहेब, त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो, तुमची टक्केवारी गोळा करणाऱ्याकडे तिथं लई गर्दी आहे.
हा हा साहेब,
तुम्ही काम कुठं देताय, टक्केवारी घ्यायची आणि काम द्यायची अशी पद्धत आहे.
सर मी शंभर टक्के खाली खाली
इकडे बघा, मला जास्ती काय साहेब बोलायचं नाही, प्लीज तुम्ही जातीपातीचं आणि पक्षपातीचं राजकारण करू नका. तुम्हाला दलित वस्तीला सगळ्याला निधी द्यावं लागेल, आणि तुम्ही जर असं करत असेल तर तुम्हाला कॅबिनमध्ये बसायचं मुश्किल करून टाकेन.
नाही नाही शंभर टक्के.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.